जगभरात प्रसिद्ध असलेली माथेरानची राणी ही टॉय ट्रेन नेरळ माथेरान प्रवास करत असते. माथेरानला येणाऱ्या पर्यटकांसाठी ही ट्रेन प्रमुख आकर्षण बनले आहे. मात्र ही ट्रेन पावसाळ्यात 5 महिने बंद असते. त्यानंतर दिवाळीनंतर पुन्हा चालवली जाते. ही टॉय ट्रेन नेरळपासून जुमापट्टी, अमन लॉज स्थानक करत पुढे माथेरानकडे धावते. माथेरानच्या डोंगर रांगातून ही ट्रेन प्रवास करत असते. अगदी कमी वेग असलेली ट्रेन पर्यटकांना एक वेगळा आनंद देऊन जाते. पावसाळ्यात डोंगराळ भागात दरडी कोसळत असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. यामुळे पावसाळ्यात माथेरान ट्रेन ही सुमारे 5 महिने बंद असते. दिनांक 6 नोव्हेंबरच्या दिवशी सकाळी 8:50 पहिली ट्रेन नेरळ स्थानकातून माथेरानकडे रवाना झाली. 5 महिन्याच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर ही टॉय ट्रेन सुरू झाल्याने पर्यटकांमध्ये वेगळाच उत्साह दिसत होता. या माथेरान ट्रेनमुळे माथेरानच्या डोंगरात कुशीत वसलेल्या आदिवासी बांधवांना देखील आनंद झाला आहे. हे बांधव खाद्यपदार्थ तसेच विविध वस्तू विक्री करतात. 5 महिन्याच्या प्रदीर्घ काळानंतर ट्रेन सुरू झाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळत आहे.